हाय मंडळी, वांग्याची भाजी करतो आता, या जेवण करायला. भरलेलं वांग बघा, मी आता भरलेलं वांग कसं करतोय ते तुम्हाला दाखवतोय.
सगळं मी करून दिलं.
म्हणजे ना
बघायला टाकून दिला सगळा, सगळं काढून दिलं.
भाजी करायला घेतली पण गॅसच नाही पेट्रोल, गॅस पेटवतो आता, पेट्रोल आहे गॅस. तर मोहरी टाकली, तेल टाकलं कढईमध्ये. त्याच्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, टमाटर, लसूण बिसून सगळं वाटून करून बारीक केलेलं आहे वाटण. हे बघा, आहे का कॅमेरा कुठं आहे? इकडं आहे. हा इकडं कॅमेरा, मी इकडं बघतोय. हा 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 हा, एकच नंबर. बघा कशी वांग्याची भाजी करतो आता. हा हा चांगला मसाला होऊ देतो जरा, आता चांगला फ्राय होऊ देतो मसाला. मग बघा आता वांग करतोय आज वांग. आज मंडईमध्ये जाऊन वांगे आणले मी खास स्पेशल माझ्यासाठी. आणि घरात वांगे कोणी खात नाही, मी एकटाच खातो फक्त. कोणाला आवडत नाही हो वांगे आमच्या घरात. आमच्या बायकोला तर दात नाही, त्याच्यामुळे ते वांगे खात नाही. तू बघतो का? हो बघा मसाला होता आता चांगला. याच्या आधी पण केली होती वांग्याची भाजी मी, पण त्याचा व्हिडिओ नाही केला. म्हटलं चला आज वेळ आहे ते व्हिडिओ तरी करून टाकू तेवढा. पण मसाला करायचा म्हटलं ना लय हलवा लागतो माहिती आहे का, हात दुखतात सगळे.
हे मसाल्याचे अजून जजमेंट येत नाही मला, ते मिसेसने काढून दिलं सगळं मापामध्ये, लाल तिखट मसाला वगैरे. मी फक्त फोडणी देतोय आता. या रावजी तुम्ही वांग खाऊजी, या रावजी तुम्ही वांग खावाजी, कशी मी राखू तुमची महरजी. बस भाऊ बस भाऊजी.
मम्मी.
हे बघा वांगे आहे का. आता ह्याच्यामध्ये मसाला भरतो मी मस्त. हे बघा, ह्याचे 4 भाग करायचे होते, 2च भाग केले मी राव, चुकून झालं ते. आता काय करू मी. हे बघा, हे निम्म वांग इकडं आलं, निम्म वांग इकडं आलं. <laughs> आता काय करू मी. अशा प्रकारे आपला मसाला झालेला आहे. आता आता मी टाकतो वांगे भरून यात. हे बघा, असा हा मसाला आहे बघा वांग्यात टाकायला. दो चार ऐसी मुलाकातें होगी, सारे जमाने में बातें होगी, बातें होगी. हे बघा वांग्यामध्ये मसाला भरला आहे आता, आहे का. हा, आता या अर्ध्या वांग्याला मसाला कसा भरू काय समजा ना मला. तुम्ही सांगा बरं कमेंट करून, या अर्ध्या वांग्याला मसाला कसा भरायचा ते. आता मी तर वरच्या वर लावतो याला, काय राहील ते राहील याला. हे बघा वरच्या वर मसाला भरला मी त्याला.
असं नंतर होता.
या रावजी तुम्ही वांग खाऊजी, आता मी वांग करतो जी.
उभ्यात नाही बघ.
हे असं आहे वांग आमचं. वांग गा वांग घ्या वांग, वांग खावा वांग मंडळी, वांग खावा वांग. हे बघा, मी आता मसाला लावलाय, मसाला टाकतोय. दिसते का तुम्हाला? हा दिसते दिसते. सगळा मसाला बिसाला टाकून झाला मी आता पहिले त्यात.
पाणी टाकून शिजवा का मसाला?
हो हो, पाणी टाकून शिजवतो. अजून काय काय टाकायचं यात?
दिलाय सर्व मी तुम्हाला, दिलाय हो सर्व तुम्हाला.
हा Okay okay, yes boss. आता हा राहिलेला मसाला आहे ना, हा पण मी यात टाकतो आता, जेणेकरून जरा टेस्ट येईल त्याला अजून आणि भाजी आपली घट्ट होईल.
बरं लावून नको म्हणून राहिला तर ऐकून नाही राहिला.
अशा प्रकारे आता सगळा मसाला टाकला आपण यात. थोडंसं झाकण ठेवतो आता ह्याच्यावर, म्हणजे जरा शिजन ते वाफ लागन थोडीशी त्याला.
हा बघा कसं तेल सुटलंय आहे का. वांग कोणा कोणाला आवडते मला सांगा बरं, कमेंट करून नक्की सांगा कोणा कोणाला वांग आवडते ते. हे शेंगदाणे, या शेंगदाणे खायला शेंगदाणे मी भजी पण करतो आणि खातो पण. अशा प्रकारे आपला झाला मसाला. आता आता मी टाकतो याच्यामध्ये गरम पाणी. गरम पाण्याने कशी चव बिघडत नाही मग. आणि गॅस करतो मोठा, आता
नको नको करू गॅस.
मोठा नको करू.
नाही, बारीकच राहू दे.
बरं जरा हे पाणी बघते का तू, पाणी किती पाहिजे तर.
हा,
आता हे पाणी टाकलं मी, म्हणजे हळूच शिजन द्या आता.
टाका थोडं पाणी. शिजायला पाणी लागतं.
बस
हा, टाकून द्या त्याला. आपण घेऊन जायचं.
एवढं पाणी टाकलं मी आता, म्हणजे शिजन पण द्या आता.
हा, एक मिनिट.
शिजरे वांग्या हळूहळू, शिजरे वांग्या हळू,
ते दोन बटाटे दिले सोलून टाकले.
शिजरे वांग्या हळूहळू, शिजरे वांग्या हळू.
हा.
काय?
ते दोन बटाटे सोलून टाकले.
दही पण टाकायचे का त्यात?
हा, टाका ना. तो बटाटा खाईन तो.
अरे देवा, माझ्या नाही सांगायचं का?
नाही, माझ्या लक्षात नाही आलं ते. सोलून यात यात टाकायचं. नाही का? आणि चार नका करून त्यांनी टाकून द्या, म्हणजे तो हर्षा खाईन.
हं?
हर्षा खाईन तो वांगे. बटाटा खाईन तो.
मुझे तुमसे है कितने गिले, तुम कितने दिन बाद मिले, बोलो इतने दिन क्या किया, क्या किया, क्या किया, क्या किया, तेरा नाम लिया हो तुझे याद किया हो, तेरा नाम लिया तुझे याद किया, तुझे याद किया, तेरा नाम लिया. अपने मम्मी से मेरी बात की नहीं नहीं. चला तर अशा प्रकारे आपला आता वांग शिजायला टाकलेलं आहे मी, सगळं टाकून झालं त्यात. आता हळूहळू हळू ते शिजन आणि शिजल्यानंतर मग आम्ही भाकर टाकू. भाकर टाकली की मस्त चांगलं कुस्करून काला मोडू. काला मोडल्याच्या नंतर मग आपलं हळूहळू खायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.